युवा गेम्स प्रेझेंट इंडियन रिंक फुटबॉल लीग नाशिकच्या मीनाताई ठाकरे क्रीडा संकुलात सुरू होती. ग्रामीण आणि शहरी भागातील खेळाडूंना प्रोत्साहन आणि संधी मिळावी, त्यांच्यातील टॅलेंटला वाव मिळून रिंक फुटबॉल स्पर्धेत जास्तीत जास्त खेळाडूंनी सहभागी व्हावे या उद्देशानं या लीगचं आयोजन करण्यात आलं होतं. युवा गेम्स डायरेक्टर अनिकेत केसरकर यांच्या मार्गदर्शनाखाली तसेच इंडियन रिंक फुटबॉलचे जनरल सेक्रेटरी निलेश सोलंकी यांच्या उपस्थितीत या स्पर्धा घेण्यात आल्या. वयवर्ष 12, 15 आणि 17 वयोगट तसेच खुल्या गटातील महिला आणि पुरुष गटात या स्पर्धा खेळविण्यात आल्या. स्पर्धा चुरस आणि रोमहर्षक वातावरणात पार पडल्या. विभागीय क्रीडा संकुलातील इनडोअर स्टेडियममध्ये पोषक वातावरणात झालेल्या या स्पर्धेचा पारितोषिक वितरण सोहळा शिवछत्रपती पुरस्कार प्राप्त आनंद खरे, ज्ञानेश्वर निगळ, क्रीडा अधिकारी अजिंक्य दुधारे, महाराष्ट्र तलवारबाजी महासंघाचे उपाध्यक्ष दीपक निकम पाटील यांच्या उपस्थितीत झाले. सर्व वयोगटातील विजेत्या संघांना चषक आणि मेडल्स देऊन सन्मानित करण्यात आले.
Indian Rink Football League brought to you by Yuva Games. Okay, thank
ring football लीगचं उत्कृष्ट नियोजन आणि खेळाडूंना निवास तसेच भोजन व्यवस्था उत्कृष्टरित्या करण्यात आली होती. या स्पर्धेत महाराष्ट्रासह दिल्ली, उत्तर प्रदेश आदी राज्यातील एकूण 20 संघ सहभागी झाले होते. याबद्दल कोच आणि खेळाडूंनी मनोगत व्यक्त केलं.
Hello, thank you so much की तुम्ही आम्हाला या इव्हेंटला ऑर्गनाईज करण्यामध्ये हेल्प केली. ही स्पर्धा आम्ही ऑर्गनाईज केली आहे छोट्या मुलांसाठी नॅशनल लेवलवर, ज्याच्यामध्ये त्या लोकांना एक्सपोजर भेटतो वुडन कोर्टवर खेळायसाठी. इंटरनॅशनल फुटसाल हा गेम आहे, रिंग फुटबॉल हा खेळ आहे जो खेळला जातो वुडन सरफेसवर, इंडोरवर, small 3v3 side, 5v5 side. या स्पोर्ट्सला प्रमोट करण्यासाठी आम्ही नॅशनल लेवलची स्पर्धा आयोजित केली आहे. इकडून टीम नंतर स्पेन आणि थायलंडसाठी टुर्नामेंटसाठी जाऊ शकेल, याच्यासाठी आम्ही सिलेक्शन, सिलेक्शन करण्याकरता ही कॉम्पिटिशन ऑर्गनाईज केली आहे. भरपूर सारे संघ वेगळ्या वेगळ्या स्टेटपासून आलेत. 20 एक संघ चार एक कॅटेगरीमधून आलेत, under 12, under 15, under 17, under 19 आणि हे सगळे दिल्ली, UP, Gujarat, Maharashtra असे वेगळ्या वेगळ्या राज्यापासून आलेले संघ आहेत. आणि या कॉम्पिटिशनमधून त्या लोकांना एक प्रोत्साहन भेटेल नॅशनल लेवलवर रिप्रेझेंट करण्याचं आणि त्याच्याबरोबर त्यांना एक कॉन्फिडन्स भेटेल वुडन कोर्टवर फुटसाल किंवा रिंग फुटबॉल खेळण्याचं.
मैं अलीगढ़ से हूँ, उत्तर प्रदेश से, और जो IRFF के फेडरेशन जो खोली है, उसकी वजह से हमें सारा इतना अपॉर्चुनिटीज़ है फुटसल के बारे में जानने की और फुटसल हम खेल रहे हैं, इतनी दूर से आए हैं, इतना मतलब फैल रहा है, जितनी आपका IRFF ने इतनी ज़्यादा अपॉर्चुनिटी दी है हमें आगे खेलने की, बाहर ज़्यादा दूर जा रहा है हमें और यहाँ की फैसिलिटीज़ वो हमें प्रोवाइड करी, मेडिकल फैसिलिटीज़ और फूड वूड सब कुछ अच्छा, होटल भी दिया हमें.
My name is Sarthak Saji Pillai. This is my team and we have won the championship. The organization was really nice, especially the staff members. Our key to victory was hard work and practice. And we are really happy to win this championship. Thank you. Sarthak Saji Pillai.
मी भरपूर खुश आहे की आज नाशिकच्या पोरांनी इकडे एक विजय पटकवला आहे. नाशिकसाठी हे भरपूर मोठा प्राईड मोमेंट आहे. नाशिकचं नॅशनल आणि इंटरनॅशनल लेवलवर जाण्याची जी सुरुवात आहे ती पहिला इथून स्टार्ट होते आणि त्याच्यासाठी मी भरपूर खुश आहे. यांच्या कोचेसनी जी मेहनत घेतली आहे, कारण का आम्हाला कधी वाटलं पण नव्हतं की नाशिकचे मध्ये एवढं टॅलेंट असू शकतो आणि आत्ता जे कोचेसनी 5 वर्ष पहिल्यापासून जी मेहनत केली आहे ती आज दिसून येते, कारण का नॅशनल लेवलवर नाशिकनी आपलं नाव प्राऊड करण्यासाठी जे केलं आहे ते भरपूर भरपूर सुंदर आहे.
पासी है और मैं मुंबई से बिलोंग करता हूँ. We have academy BS Pasi Football Club and as well as NVNs combined. तो ये नेशनल अपॉर्चुनिटी हमें अनिकेत सर के थ्रू मिली है. IRFF federation जो ग्रास रूट को डेवलप करने के लिए जो काम कर रहे हैं रूरल एरिया में और अर्बन एरिया को मिलाने की कोशिश कर रहे हैं, ये बहुत ही कमेंडेबल जॉब है इनकी तरफ से. And this kind of kids, आप देख रहे हो इनके चेहरे पे कितनी खुशी है. कंपटीशन लेवल पे हर कोई बात करता है, बट ग्रास रूट लेवल पे कोई बात नहीं करता है. आप देखोगे यहाँ पे करीबन 7 से 8 डिस्ट्रिक्ट स्टेट्स के टीम्स यहाँ पे पार्टिसिपेट किए थे और काफ़ी अच्छा टूर्नामेंट हुआ है. 2 दिन से हम लोग खेले and I am the runner up and they are the winners. We are very much happy कि यहाँ से किसी को पता भी नहीं था कि ऐसी भी कोई एकेडमी है. मतलब इतने लोगों को हाइप अप नहीं हुआ है ऑल इंडिया लेवल पे, बट they perform brilliantly. बहुत अच्छी तरीके से इन लोग ने खेला है.
जे ऑर्गनायझेशन होतं ते खूप चांगल्या पद्धतीने ऑर्गनाईज केलं आहे. नाशिकमध्ये भरपूर टुर्नामेंट्स होतात, पण या लेवलची टुर्नामेंट खूप सुंदर, म्हणजे फूडपासून तर मेडिकल सर्व्हिस या खूप अतिशय चांगल्या पद्धतीने आणि टीम्स अशा नाही की एकदम कुठून लोकल आलेल्या आहेत, चांगल्या लेवलच्या टीम्स आलेल्या आहे या ठिकाणी. त्यात कॉम्पिटिशन मुलांना जे खेळायला भेटला, ऑब्व्हियसली माझी टीम टोटल पाच मॅचेस खेळली, दोन मॅचेस हारले त्या मुंबईच्या टीमसोबत, ज्या टीमसोबत आम्ही फायनल गेलेलो होतो. तरी फायनलला टीम टीम आली, पेनल्टी शूटआउटला गेला, म्हणजे गेम कोणत्या लेवलला आहे आपल्याला कळतं.
यहाँ पर सर ने जो ये टूर्नामेंट ऑर्गेनाइज करवाया था, हम इसकी यहाँ पर आए हैं, सेकंड टाइम आए हैं। फर्स्ट टाइम अहमदाबाद में हुआ था, सेकंड टाइम हम यहाँ पर आए हैं। बहुत ही अच्छा प्लेटफॉर्म दे रहे हैं बच्चों को, क्योंकि बच्चों को फुटसल के बारे में नॉलेज हो रहा है। सबको बड़े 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 ग्राउंड्स के बारे में पता है, फुटबॉल के बारे में पता है, बट किसी को फुटसल प्लेटफॉर्म क्या है, किसी को नहीं पता।
नमस्कार, मी ज्ञानेश्वर निगळ, शिवछत्रपती क्रीडा पुरस्कार विजेता. नक्कीच 2 दिवसापासून ज्या मॅचेससाठी आम्ही झटत होतो ती आज चांगल्या प्रकारे पार पाडली असं मला सांगता येईल, कारण बरेचसे कोचेस खूप हॅपी आहे. इवन नाशिकची टीम त्यांनी पार्टिसिपेट केलं, इवन माझी पण होती, पण नाईलाज आहे, कुठेतरी हार कुठेतरी जीत असते, त्यात माझी अकॅडमीची टीम हारली. पण नक्कीच माझे मित्र चंद्रकांत सरांची टीम आणि DCCचे कोच तुषार सरांची टीम दोन्हीही आज विन झाल्या. मला खूप आनंद वाटला आणि निश्चित इथून पुढे नाशिकमध्ये अजून मोठी टुर्नामेंट ठेवायचं माझा मानस आहे. त्यासाठी शक्यतो मी कॅश प्राईजच्या माध्यमातून पुढे टुर्नामेंट ठेवायचं माझा मानस आहे. तो फुटसल असो, रिंग फुटबॉल असो, मिनी फुटबॉल असो, नक्कीच नाशिकमधनं चांगली चांगली मुलं आमच्याकडे आहे आणि हे मुलं आम्हाला नक्कीच आंतरराष्ट्रीय स्तरावर कसे पाठवता येईल यासाठी मी प्रयत्न करणार आहे. सोबत म्हणजे जे आमचे कोच चंद्रकांत सर आहे, तुषार सर आहे आणि सगळ्यात मोठं आमचे अनिकेत सर आहे, ज्यांचं खूप मोठं पाठबळ आहे नाशिकमध्ये. नक्कीच त्यांना खूप मोठ्या प्रमाणात या अशा प्रकारच्या टुर्नामेंट घेतात, त्यासाठी मी लागल ती 10 काय महिनाभरापासून त्यासाठी आपण झटत असतो, झटणार, याच्यापेक्षा मोठी टुर्नामेंट अजून मोठ्या भविष्यात करू यासाठी तत्पर राहणार. धन्यवाद सर.
सर, हा आहे ना यूपीचा आहे.
स्पर्धेच्या यशस्वीतेसाठी क्षितिज जैन, लॉरेन्स बिग, अब्दुल्ला, सर्वेश केसरकर यांच्यासह युवा गेम्सच्या पदाधिकाऱ्यांनी परिश्रम घेतले. मनोहर गायकवाड, Disha News, नाशिक.